न भांडता संसार करण्यासाठी छान आहे.
पण कस्टमर्स मला पैसे देतात, मी तिकडे देत असतो.
मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करतच राहील. फक्त रुखवताचं सामानच नाही तर लग्नाची बरीचशी माहिती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते तुमचं मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. लग्न सराईचा सीझन येतोय आणि त्यासाठी रुखवत घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपण आलो आहोत आता दादर वेस्टमध्ये Saubhagya Vastu Bhandar इथे, जिथे अफोर्डेबल रेंजमध्ये रुखवताचं सगळं सामान मिळतं. तर चला बघूया इथे काय काय मिळतंय. चला तर आता आपल्या सोबत आहे देवेंद्र काका. स्वागत आहे तुमचं मज्जा पिंक मध्ये काका.
नमस्कार.
रुखवताचं सगळं सामान तुमच्या दुकानामध्ये मिळतं, तर काय स्टार्टिंग रेंज आहे आणि काय काय व्हरायटी बघायला मिळेल?
10 रुपये सप्तपदी स्टार्ट होते आणि जवळपास आपलं गुरुकुल जर घ्यायला गेलं तर त्याची 400 रुपये किंमत आहे. साधारण 10 रुपयापासून आपल्याकडे 400 रुपयापर्यंत व्हरायटी आहे.
आपण इथे व्हरायटी बघूया रुखवतामध्ये काय काय सामान मिळणार आहे. तर पहिली तर आहे तुळस, आणि ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे जे शिवडीला आहे. तर इथे तुम्हाला पूर्ण सीझनमध्ये कधीही तुम्हाला रुखवत लागलं तर तुम्ही येऊ शकता. छान आहे. विठ्ठल रखुमाईंची मूर्ती सुद्धा आहे. त्यानंतर पंक्तीला बसलेली मंडळी खूप सुंदर आहे. ब्राह्मण, आणि हे तर खूप छान आहे. याच्यामध्ये वधू वर आणि कन्यादानाचं पूर्ण सेटअप आहे.
कन्यादान, कन्यादान हे कन्यादान हे जनरली मामा मामी किंवा काका काकी कन्यादान करत असतात.
हा, खूप सुंदर आहे. त्यानंतर हे पान, ह्याच्यामध्ये पण व्हरायटी मिळेल ना काका?
विष्णूला पाठवायला सांग. हो, हे त्यातले तर चांगलं आहे. दुसरं 150, दुसरं 100चं पण येतं केळीचं पण.
ह्याची रेंज काय आहे? ओके. आणि हे सुपारी आणि सप्तपदी खूप सुंदर बनवले, तांदूळ सुद्धा लावले त्याच्यावरती, अक्षता.
सुपारी सप्तपदी
ह्याची काय रेंज आहे?
80 रुपये.
80 रुपये. आईचा निरोप म्हणजे
आईचा निरोप, माहेरचा चुडा आणि सौभाग्य श्रृंगार या 3 आयटमनी रुखवताची सुरुवात होते. 50 प्लस 40 प्लस 10, 100 रुपये 3 आयटम पहिले.
हो, वा, हे बघा खूप सुंदर लिहिलंय त्याच्यावरती. नथ आहे, अंगठी आहे.
पान तयार.
तुम्ही बघू शकता त्यांचं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे सगळं. माहेरचा चुडा. आधी लग्नामध्ये आई लिहून द्यायची किंवा मुलीला काहीतरी निरोप सांगायची, तर आता रुखवतामध्ये ही पद्धत या पद्धतीने ते ठेवलं जातं आणि निरोप पोहोचवला जातो. त्यानंतर हे एक थोडं डेकोरेटिव्ह,
चिमणी घरटे. त्याचा अर्थ असा आहे की हे अशा तऱ्हेने शांततेने एकत्र संसार करायचा न भांडता.
खूप सुंदर.
आणि सध्या न भांडता हे फार महत्वाचं आहे.
<laughs> न भांडता संसार करण्यासाठी. त्यानंतर हे कलश छान आहे. आणि सप्तपदीसाठी ज्या सुपाऱ्या लागतात, 7 सुपाऱ्या.
7 सुपाऱ्या. इतर लोक काय करतात, दोऱ्या फिरवतात 2 रुपये 3 रुपये मीटरच्या.
हा,
आम्ही हे स्टोन लेस फिरवतो.
ओके,
इतर लोक 300 रुपये विकतात, आम्ही 50 रुपये कमी घेऊन अधिक चांगली वस्तू देतो.
फक्त 250 रुपयाला आहे. त्यानंतर डोली पूर्ण सेट.
डोली लेक चालली सासरला 300 रुपयात कम्प्लीट सेट मिळेल. नुसती डोली जर पाहिजे असेल ही विदाऊट हे फीचर्स वगैरे जे आहे झाड किंवा हे, तर फक्त 100 रुपये, 100 रुपये
हा हा, फक्त 100 रुपयाला डोली मिळेल.
डोली.
आणि जर पूर्ण सेट घेताय तर तुम्ही 300 रुपयाला.
आणि हे सगळं 300 रुपये, 300 रुपये. आणि हा आयटम चांगला चाललेला आहे. We are giving the customers at a very reasonable price.
हो, पान सुपारी सुद्धा आहे. हे वरासाठी आहे का?
हे सूप आहे, सूप
सूप. ह्याची काय रेंज आहे?
ह्याची 60 रुपये, 60 रुपीज.
60 रुपये. सुंदर. आणि फळांची सुद्धा पूर्ण प्लेट आहे.
हा आपण कोकणातल्या काही खेडेगावातनं भरून घेतो.
अच्छा,
आणि हा वूडचा आहे ना, तिथे लेझर कटिंग मशीन्स काही असतात तिकडे, म्हणजे काही इंडियन असतील किंवा जर्मन मशीन्स असतील, त्याच्यावर ते लेझर कटिंग करून त्याच्यानंतर प्रायमर मारून रंग मारून ते आपल्याला देतात.
ओके, सुंदर.
हा 700 रुपीज.
ह्याची काय रेंज आहे? 700ला आहे. खूप सुंदर.
ह्याची साधारण 10-15 वर्ष तरी या सेटला काही होत नाही, पण तुम्हाला हाताला सुद्धा ते वजन लागत असेल.
ओके, मग ह्यात पण व्हरायटी असेल.
हा यात भातुकली सेट पण येतो, तर तो जरा संपलेला आहे, तो एखाद्या दिवसात येईल तो पण.
हा, अच्छा. हे पण एक आहे फूड फिल्टर. हे थोडं वजनाने हलकं आहे.
हा हे हलकं आहे, हे फायबर मटेरियलचं बनवलेलं आहे, वजनाने हलकं आहे.
हा, हे कितीला?
150 विथ परडी.
150ला.
ही खालची परडी 60 रुपये आणि 100 रुपयाचे फळं असे 160 होतात.
हा,
आपण 150 रुपये घेतो.
असं तुम्हाला जी कुठली फळं हवी असतील तसं टाकून.
नाही नाही नाही, ती फळं हे जे आहे
ओके, पूर्ण तुम्हाला सेट घ्यावं लागेल. ओके. त्यानंतर इथे सुद्धा ह्याच्यामध्ये
त्यात कसं आहे, कलिंगड म्हणा किंवा आंबा म्हणा किंवा केळ असेल, बनाना, तर अधिक चांगलं.
हा, हे तोरण.
हे आहे ना double Lakshmi plus Ganpati plus double कलश प्लस शुभलाभ असं हे तोरण आहे.
हो
त्याचा वरती नमुना तिकडे लावलेला आहे. त्याची फक्त 200 रुपये किंमत आहे.
हो, फक्त 200.
त्याला पाठीमागे रबर बॉडी दिलेली आहे, त्यामुळे पुढून पाठीमागून सगळं हे जवळपास वॉशेबल आहे.
छान.
घर आहे.
घर
रुखवतामध्ये घर असतंच आणि हे खूप सुंदर आहे.
हे आपण कोकणातलं घर डेव्हलप केलेलं आहे.
हा, कौलाच.
ह्याला हे झाड असं नारळाचं दिलेलं आहे. हे जे फळ्या वगैरे आहेत या, साधारण कोकणातलं सिंगल स्टोरी घर असतात तिकडची जुनी, तर अप्रोच दिल्यानं आणि एक मराठी टच यावा आपल्या दुकानात, मुळी सगळं मराठी लोकांमुळेच चाललेलं आहे.
हा हा,
तर ही पैठणी लेस आपण त्याला लावलेली
सुंदर. ह्याची काय रेंज आहे?
आहे. 150.
150 फक्त, म्हणजे खूप अफोर्डेबल आहे. तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे सगळ्याच गोष्टी खूप स्वस्त दरात आहेत.
खूप स्वस्त आहेत, बरोबर.
त्यानंतर ही बैलगाडी, ह्याच्यामध्ये सगळं धनधान्याचे पॅकेट सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
हो, धान्य भरलेलं आहे. आपण काही जण त्याच्यात साधं लाइनिंग क्लॉथ वगैरे वापरतात, पण नाही, आपण हे प्युअर जूट क्लॉथ वापरतो.
हा,
आतमध्ये त्या जूट क्लॉथचं प्लास्टिक सुद्धा आहे, जेणेकरून धान्य बाहेर येऊ नये. त्याच्यात तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी आणि नाचणी असे 5 धान्य भरलेले आहेत. म्हणजे 100 रुपये किंमत आहे. धान्य भरून 100 रुपयात 5 गोण्या देतो आपण बैलगाडीत मांडण्यासाठी.
पूर्ण बैलगाडी.
बैलगाडी 200 MRP, आपण फक्त 150 ला विकतो.
हो,
150 रुपयाची बैलगाडी आणि 100 रुपयाचे धान्य गोण्या, 250 रुपये सेट.
250 रुपयाला पूर्ण बैलगाडी.
एंगेजमेंट रिंग प्लॅटर हा सगळ्यात जास्त चालणारा रिंग प्लॅटर आहे. हा फक्त फक्त आणि फक्त सौभाग्य वस्तू भंडारमध्येच मिळतो.
खूप सुंदर.
गणपती सरळ करा. ओके, हा 300 रुपये आहे.
ह्याच्यामध्ये मोत्यांचा वर्क सुद्धा आहे.
नंतर तुम्ही थोडंसं फ्रेश फ्लावर्सचा असिस्टन्स घेऊन आयत्या वेळी ते अधिक प्रिटी बनवू शकता तुम्ही.
हा, आणि हे फक्त 300 रुपयाला, म्हणजे आपण जर बाहेर जाऊन कस्टमाइज करायचं झालं रिंग प्लेटर तर 2000-3000 रुपये किंमत येते, बट ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे फक्त 300 रुपयाला आणि याहून कमी दरामध्ये सुद्धा आहे रिंग प्लेटर.
300 रुपयाला. हो, 150, 150चे आहेत, 200चे आहेत, 300चे.
करेक्ट. सो खूप छान आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ही दगडाची.
हा, हे दगडाचे आयटम आहेत. हा, हे साधारण बारीक बारीकच्या किमती बाजारामध्ये 250 रुपये आहेत.
हा,
तर आपण काय करतो, क्वांटिटी बनवतो, गिरायकालाही क्वांटिटी देतो आणि अतिशय रिझनेबल किमतीत 200 रुपयात आपण विकतो.
त्यातले काही पीस काढू शकतो बाहेर.
त्याच्यात मी 8 आयटम मेंटेन केलेले आहेत अनुक्रमे. हे दगडाचा दिवा जो सध्या दिवाळीमुळे जास्त चालतो. हे लाकडाची एक अशी काठी दिली जाते, हे जातं आहे.
जात.
नंतर हे जे आहे ही उखळ आहे, म्हणजे खलबत्ता.
वा
नंतर ही तुळस आहे, हे चौरंग आहे. नंतर हे चूल आहे, पोळपाट लाटणं, याला लाटणं दिलं जातं.
वा, पाटावर म्हणता कोणतेही घ्या.
हे फक्त 200 रुपीज मध्ये. जर 8च्या 8 एकदम घेतले तर 180 गुणिले 8, 1440 रुपये होतात त्याचे.
हा, वा, हे सुद्धा Rukhwat मध्ये ठेवू शकतो आपण.
म्हणजे at the rate of 180 rupees पडतात. हे Rukhwat ठेवतात.
येस.
हा दिवा जो आहे हा तुम्ही दरवाजाच्या बाहेर, हा सिमेंटचा वगैरे नाही, हा ओरिजिनल दगडी काम आहे.
हा, ओके,
आणि सध्याच्या फास्ट प्रोसेसमध्ये सायंटिफिक प्रोसेसने लेझर कटिंग केलं जातं, कारण एवढं कोरणं हे फार डिफिकल्ट होईल हाताने, त्यामुळे आपल्याला सायन्सचा उपयोग करून घ्यावा लागतो.
बरोबर. खूप सुंदर आहे आणि हेवी आहे, म्हणजे दगडाचं बनलेलं आहे हे कळतंय उचलल्यावर.
हेवी आहे, हेवी आहे, दगडाचं बनलेलं आहे, बरोबर. आणि हे दिवा आणि हे जातं, हे जातं सगळ्यात एक नंबरला रुखवतामध्ये चालतं.
हो, खूप सुंदर आहे.
जातं हे हिंदू धर्मामध्ये आपल्या पूजनासाठी घेतात.
घेतात.
पण पूर्वीच्या काळी काय व्हायचं, ते सगळं पीठ करणं वगैरे सगळं त्याच्यावर असायचं आणि त्याच्यामुळे आपलं जीवन चालायचं, आपण खातो पितो त्यामुळे.
हा, गाणी म्हणणं त्याच्यावरती.
आणि त्यामुळे ते जातं पूजन हे आत्ता नाही, हे आर्य लोकांपासून जवळपास 4,500-5,000 वर्षापासून चालू होतं.
करेक्ट. हो, खूप सुंदर आहे. वा, पूर्ण घर आहे त्याच्यामध्ये.
हे बघ. हे एक नंबरचा गुरुकुल आहे अख्ख्या इंडियामधला. आणि this is a blend of printing and POP work. आणि मी स्वतः मॅन्युफॅक्चर केलेला आहे.
अच्छा,
I am director producer of this particular Gurukul.
खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये तुळस सुद्धा आहे, नारळाचं झाड आहे.
Okay, हा तुळस सुद्धा आहे, सगळं दिलेलं आहे. हे मला 3-4 महिन्याच्या पाठीमागे मेहनत घ्यावी लागली. तर हा गुरुकुल जो आहे, तर हा भटजी आहे, नंतर एज्युकेशनल सीन आहे आणि घर आहे, तिन्ही एकदम कव्हर होतं म्हणून रुखवतात घेतात.
हा हा.
आणि हा मुंजीला लागतो.
अच्छा, मुंजीला
मुंजीला आता लग्नाचे आणि मुंजीचे मुहूर्त सेम असतात.
सेम असतात.
ती स्टार पोझिशन तिथे व्यवस्थित असली की त्याला आपण मुहूर्त म्हणतो.
बरोबर.
ते दोघांचे मुहूर्त व्यवस्थित, त्यामुळे लग्नाचं गिराईक असलं ना की मुंजीची पण गिराईक त्याचबरोबर चालू होतात.
छान.
असं.
काय रेंज आहे याची?
त्याची 400 रुपये, 400 rupees with box packing complete
400. Nice. आणि कुंकवाचे करंडे सुद्धा आहेत.
आहे. 40 रुपये करंडी आहेत.
हे बघा, पानाच्या आकाराचे आहेत आणि गोल, खूप सुंदर आहेत.
हे बघ, ही माझी आवडती रांगोळी. मी 5 ते 6 जवळपास मेंटेन करतो.
सुंदर,
आपण मुलींना लेबर देऊन हे सगळं करून घेतो.
छान.
हा, आणि त्यांना त्यांचंही काम चालतं, आपलंही काम चालतं, गिरायकाचंही काम, असा हा तिघांचा संगम असतो हा.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे असतात ना?
हे आता लोक काय करतात, बॉक्समध्ये घालतात आणि 400 द्या, 500 द्या करतात. माझी फक्त 250 रुपये किंमत आहे याची, 250.
वा, खूप सुंदर.
आणि अशा तऱ्हेने ह्या चांगल्या बोर्डवर डिस्प्ले केल्यानंतर what happens is that की क्लिअरली तुम्हाला कळतं की आपल्या दरवाजासमोर हे कसं दिसणार आहे.
कसं दिसणार?
बॉक्समध्ये ते लक्षात येत नाही.
बरोबर. आणि रेडी टू गो आहे एकदम.
ही एक बघा,
लगेच तुम्हाला रांगोळी सजवायची असेल, काढायची असेल तर हे सुंदर.
ही पण एक 250 रुपयाला.
वा, खूप सारे डिझाईन सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
आता एखाद्याचं बजेट जर नसेल मग काय करायचं, मग 200 रुपये सुद्धा, 200 रुपयात सुद्धा ही रांगोळी आहे बघा.
हा, वा, 200 रुपयात सुद्धा.
मग ह्याचे काही मध्ये मध्ये पीसेस आहेत ना, ते आपण देत नाही 200 रुपये. पण 200 जर बजेट असेल तर मग आपण गिरायकाला नाराज करायचं नाही.
ओके,
200 रुपयामध्ये हा आयटम आपण देतो. ह्याच्यात सुद्धा 2-3 व्हरायटी आहेत जवळपास.
छान आहे, छान. नाही, 200 म्हटलं काय, 250 म्हटलं काय, खूप अफोर्डेबलच आहे.
हा, रिजनेबल. हो हो. तुम्हाला फळं द्यायची आहेत, नंतर काही दुसरे आयटम, फराळाचे आयटम द्यायचे आहेत, किंवा असं रेक्टँग्युलर पीस मध्ये काय होतं, पैठणीची घडी बसते बरोबर.
हा,
हे बघा, पैठणीची घडी बरोबर बसते किंवा शर्ट पॅन्टची घडी बरोबर बसते. हे बघा, it's like this. त्याला ते बांधण्यासाठी दिलेलं आहे. तर स्क्वेअर मध्ये एक मेंटेन करतो, रेक्टँग्युलर मध्ये मेंटेन करतो आणि राऊंड मध्ये जे आहे ना आपण 40, 60, 80, 100, 150, 200, 250, 7 सायझेस मेंटेन करतो आपण टोटल.
खूप सुंदर. वाव. आणि यांची प्राइस रेंज?
तेच 40 पासून 250 पर्यंत, आणि स्क्वेअर आणि रेक्टँगल 60 आणि 100.
अच्छा, ओके.
आणि ओपन डिस्प्ले गिरायक स्वतः सांगतं की ही द्या म्हणून.
आणि एक हा, गिफ्टिंगसाठी खूप चांगला ऑप्शन आहे हा.
हा, चांगलं आहे. त्यामुळे काय होतं, आपलं काम कमी होतं, गिरायकाचं पण काम कमी होतं. आता हे एक आम्ही अतिशय थ्रो प्राइस मध्ये विकतो.
हा, this is costing only 60 rupees, you'll not believe.
फक्त ₹60.
फक्त 60 रुपये. येस,
खूप स्वस्त आहे यार.
बाहेर जिथे 100 आणि 120 रुपये किंमत आहे तिथे आपण फक्त 60 रुपयामध्ये देतो.
हो.
ते सुद्धा तुम्ही जर 50 पीस 100 पीस घेतले तर त्याच्यामध्ये अगेन आपण 5 रुपये कमी करतो, 55 रुपये.
खूप छान. म्हणजे तुम्ही आलात आणि जशी शॉपिंग करते त्यावरती तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे.
हा, हो मिळेल.
खूप सुंदर आहे.
हे आपण शास्त्राप्रमाणे ओरिजिनल लोखंडाचं बनवतो आणि हलेडुले माप असतं. हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे 15 सेकंदानंतर स्थिर होतं. हे विशेषता आहे त्याची. आणि आपण प्लॅस्टिकचं माप देत नाही, देणार नाही.
अच्छा.
शास्त्राप्रमाणे कुठलं तरी मेटल असावं लागतं. आणि इथे तुम्ही खाली टिचकी जरी मारली तशी ना तरी तुम्हाला लोखंडाचा आवाज येईल.
ओके.
ते सिंपल थोडं सजवलेलं वगैरे आहे.
हं.
आणि हे जे आहे हे कम्प्लीट तुम्ही तांदळाने भरायचं. भरल्यानंतर साईडला तुम्ही 5 सुपाऱ्या लावायच्या आणि मध्ये एक गुलाबाचं फूल ठेवायचं, म्हणजे ते फोटोग्राफीसाठी अतिशय सुंदर दिसतं.
खूप छान.
सुनबाई ज्या असतात या उजव्या अंगठ्याने हे असं करतात आणि आतमध्ये त्यांना घरामध्ये जिथे संसार करणार आहे तिथे प्रवेश मिळतो.
बरोबर. बरोबर. फक्त रुखवताचं सामानच नाही तर लग्नाची बरीचशी माहिती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि हे खूप छान आहे. काका, याची रेंज काय आहे?
150.
फक्त ₹150.
हे घ्या, हाताने बनवलेला रुमाल. आता कसं असतं, जनरली सगळ्या लेडीज ज्या आहेत, म्हणजे आपल्या भगिनी ज्या आहेत, ते सगळ्या ऑफिस गोईंग आहेत, त्यामुळे वेळ कमी मिळतो.
हां.
बऱ्याच जणांना सगळं करता येतं, इच्छा असते, पण वेळेअभावी कामाचं प्रेशर, सकाळी घर बघायचं, मग ऑफिस बघायचं, मग घरी येऊन करणार कधी, परत घरचं काम असतं.
हं.
त्यामुळे हे असं रिझनेबल किमतीमध्ये आपण हे रुमाल विकतो. ह्याच्यात 2 साईजेस ठेवलेले आहेत, एक 150 आणि एक 250. ही पर्टिक्युलर साईज, ह्याची किंमत 150 रुपये.
ओके. ह्याच्यात कलर ऑप्शन मिळेल.
कलर ऑप्शन्स मिळतात. तिथे आपण एक रुमालाचं सेक्शनच ठेवलेलं आहे. सुबारस जेव्हा असतो ना दिवाळीला, तेव्हा हा आयटम खूप चालतो.
हां. दिवाळीसाठी.
त्याच्यामध्ये आपण 2 साईज मेंटेन केलेले आहेत आणि प्युअर मार्बल पावडरचं बनवलेलं आहे. त्यामुळे 100 वेळा पाण्यात जरी बुडवलं, हे धुतलं तरी POP सारखं ते विरघळणार नाही.
हां. बरोबर.
म्हणजे त्याला लाईफ आहे. मोठ्याची किंमत 400 रुपये आहे, लहानाची किंमत 200 रुपये.
ओके.
आणि आपण स्वामी समर्थ जे आहेत तेही अतिशय रिझनेबल किमतीमध्ये विकतो. Again this is marble powder, not POP, फक्त 250 रुपये.
खूप छान. सुंदर.
हो, अर्थात गणपती हा सगळ्यात जास्त चालतो आणि मग त्याच्या खालोखाल मग हे स्वामी समर्थांचं आहे, स्वामी समर्थांचं घेणारे ते घेतात, विठ्ठल रखुमाई घेणारे ते घेतात.
हो, हो. कारण भेटवस्तू देण्यासाठी. हं, हं.
ज्यांना यातलं काही चालत नाही, आपल्याकडे इतर धर्मीय सुद्धा बांधव आहेत आपल्याकडे, मग ते म्हणतात गाय वासरू द्या आम्हाला वगैरे वगैरे
हां. बरोबर. खूप सुंदर काम आहे ह्याचं. तर इथे तुम्हाला मुंडावळ्या सुद्धा बघायला मिळतील. 150 ते 300च्या रेंजमध्ये आहेत.
रेंजमध्ये.
वेगवेगळे डिझाईन सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
कलर सुद्धा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण व्हाईट हवी असेल तर व्हाईट आहेत, रेड मध्ये आहे, पिंक मध्ये आहे, कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत. पूर्ण गोल्डन म्हणजे जी ट्रेंड मध्ये चालू होती चैन वाली.
गोल्डन गोल्डन. मुंडावडीला लाल गोंडा असतो आणि बाशिंगला गुलाबी तुरा असतो, अशी सिस्टम आहे ती.
हा, बरोबर, खूप सुंदर.
बाशिंग हे देवाचं असतं, तर एक गणपती आणि एक सरस्वती.
हा,
गणपती बाशिंग नवरा घालतो आणि सरस्वती बाशिंग जे आहे हे नवरी मुलगी घालते.
बरोबर.
सिस्टम तशी.
सो आपण बऱ्याचशा गोष्टी इथे एक्सप्लोअर केलेल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टींचे प्राइस सुद्धा बघितले आहेत, बरीच व्हरायटी सुद्धा आहे. काका, thank you so much.
हो, शेवटी मी एक गोष्ट सांगू इच्छितो की साखरपुडा, लग्न, बेबी शॉवर, हलव्याचे दागिने, नंतर मुंज आणि विशेषतः गणपतीचा सीझन, हे सगळं मराठी लोकांनी जपलेले संस्कार आहेत.
सौभाग्यमध्ये तुम्हाला. हा, बरोबर.
आणि या 90% हे दुकान जे आहे आमचं, मराठी लोकांची आमच्यावर कृपा आहे आणि त्यांच्या आशीर्वादानेच हे दुकान चाललेलं आहे, कारण त्यांचा आधार आहे, सपोर्ट आहे, म्हणून आम्ही पुढे पुढे प्रगती करत
नाही नाही, मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करतच राहील काका. आणि तुम्ही सुद्धा खूप छान कलेक्शन ठेवलंय मराठी माणसांसाठी.
आहोत.
So thank you so much, Majja पिंकला जोडून राहिलात तुम्ही. तर तुम्ही पाहिलं असेल की सगळ्या गोष्टी अगदी प्रीमियम आणि अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत. तर या गोष्टी घेण्यासाठी तुम्हाला यायचंय दादर वेस्टमध्ये आयडियल गल्लीमध्ये आहे Saubhagya Vastu Bhandar. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.